रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया डफडे बजाव आंदोलन. मेहकर, जिल्हा बुलढाणा येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर यांच्यातर्फे तहसील कार्यालयासमोर डफडे बजाव आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन गावरान ई क्लास जमिनीचे भाडेपट्टे देण्यात यावे, ग्रामपंचायतच्या हद्दीतील राहत्या जागेचे 8 अ देण्यात यावे, लोणारमधील अतिक्रमणधारक भीमराव साळवे यांनी केलेली शेतजमिनीवर MIDCने ताबा केल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे हा शासनाने केलेला अन्याय असून त्यांना न्याय मिळावा या मागण्यासाठी करण्यात आले. सदरचे आंदोलन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जिल्हाध्यक्ष तथा पश्चिम विदर्भ प्रदेशाध्यक्ष संतोष इंगळे यांच्या नेतृत्वात पार पडले.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर पक्षाच्या वतीने मेहकर येथे आम्ही आज डफडे बजाव आंदोलन ची तयारी करून सुद्धा आम्ही आज आंदोलनाला सुरुवात केलेली असताना आमच्या तीन मागण्या, पाच मागण्या आहेत. ह्या मागण्या असताना गायरान इकला जमिनीचे भाडेपट्टे देण्यात यावे, ग्रामपंचायतच्या हद्दीतील अतिक्रमणधारक जागेत राहत असलेल्या जागेचे आटा देण्यात यावे व जागेवर घरकुल बांधण्यासाठी आदेश देण्यात यावे. तिसरी मागणी आमची मेहकर आणि लोणार तालुक्यातील झालेल्या मुसळधार पावसाने शेतीच्या पिकाचं पाहणी करून नुकसान भरपाई देण्यात यावी व पीक विमा मंजूर करण्यात यावा. चौथी मागणी आमची ही आहे, रेशन कार्ड 2 वर्षापासून बंद केलेले आहेत, ते पुन्हा चालू करण्यात यावे. आणि पाचवी मागणी जी आमची आहे, आज अतिक्रमधारक भीमराव साळवे यांनी केलेला इकला जमिनीवर MIDCने ताबा केला. ताबा केल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली. वेळ आली असताना देखील त्यामुळे शासनाने केलेला अन्याय असून सुद्धा त्यांना न्याय मिळावा हीच आम्ही पक्षाच्या वतीने मागणी करत आहोत.